आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. आजपासून सुरू होत असणाऱ्या गणेश उत्सव आणि आगामी ईद ए मिलादच्या अनुषंगानं राहुरी तालुक्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी पोलीस प्रशासनाकडनं तालुक्यातील 10 जणांना 11 दिवसांसाठी तडीपारीचे आदेश देण्यात आलेत. 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या दरम्यान गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद साजरा होतोय आणि या दरम्यान राहुरी तालुक्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा तसेच सार्वजनिक शांतता राखण्यासाठी आणि जनतेला त्रास होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाकडनं विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या आदेशानं जनार्दन एकनाथ पवार राहणार माणोरी तसेच रशीद अब्बास शेख राहणार कानडगाव, कैलास बाजीराव तेलोरे राहणार ब्राह्मणी, नवाब मियासाहेब शेख राहणार ब्राह्मणी, सूर्यकांत बाळासाहेब वाघ राहणार रेल्वे स्टेशन तसेच कैलास रामचंद्र कुसमुडे राहणार वांबोरी, कैलास नामदेव गोसावी राहणार वळण तसेच नामदेव बंडू पवार राहणार एकलव्य वसाहत राहुरी तसेच अमर नामदेव पवार राहणार एकलव्य वसाहत, नारायण भरत माळी राहणार एकलव्य वसाहत राहुरी या 10 जणांना 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या 11 दिवसांसाठी राहुरी तालुक्यामधनं तडीपार करण्यात आलंय. सदर व्यक्ती गणेश उत्सव आणि ईद ए मिलादच्या काळामध्ये गुन्हा करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांच्या गुन्हेगारी कृत्यामुळे दोन समाजामध्ये आणि धर्मात वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. सदर व्यक्तींची परिसरामध्ये दहशत असल्यानं सार्वजनिक शांततेचा भंग होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो असं आदेशात म्हटलं आहे.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये येणाऱ्या गणेशोत्सवात कुठलीही बाधा येऊ नये, कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, त्यामुळं याकरिता माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर विभाग तथा विशेष कार्यकारी दंडाधिकारी म्हणून त्यांना त्या साहेबांच्या आदेशान्वये सुमारे 10 लोकांना गणेशोत्सव काळामध्ये तालुक्यामध्ये बंदी करण्यात आलेली आहे आणि त्याचं जर कोणी उल्लंघन केलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच याद्वारे आम्ही सर्व गणेश भक्तांना, तरुण युवकांना आव्हान करतो की कुठेही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. तसेच कुणीही कुठेही काही भांडण तंटा जर झाला तर त्याची तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी. कुणी स्वतः त्या भांडण तंट्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन गुन्हे आपल्यावर दाखल होतील अशी परिस्थिती निर्माण करू नये आणि येणारा गणेशोत्सव अतिशय शांततेत, आनंदात, उत्साहात साजरा करावा असे आवाहन करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी.